Welcome to Rashmi's Rasoi. पाला मासा तर सर्वांनाच माहिती आहे, त्याला खूप काटे असतात पण तो तेवढाच टेस्टी असतो आणि त्यातली गाबोळी तर एक नंबर. म्हणून आज मी तुम्हाला गाबोळी फ्रायचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पाल्या मास्याची गाबोळी किंवा पाल्या मास्याचं अंड फ्राय करण्यासाठी आपण हे पूर्ण एक अंड घेतले पाल्या मासाचं किंवा गाबोळी घेतली आहे. नंतर 2 ते 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, अर्धा चमचा हळद, 2 चमचे ही काश्मीरी मिरची पावडर वापरणार आहोत, आलं लसूण क्रश घेतले 1 चमचाभर, एक लिंब, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी गॅसवर आपण हे एक मोठं पातेलं ठेवले आणि पाणी ठेवले, त्याच्यात आपण उकळी काढायला. आता ह्यात चमचाभर मी मीठ ॲड करते, नंतर अर्धा चमचा एवढी हळद ॲड करूया आणि पाण्याला उकळी आली काच आपण ही गाबोळी जी आहे पाल्याची ही ह्याच्यात सोडणार आहोत. पाण्याला पण छान उकळी आली. आता अगदी अलगदपणे ही गाबोळी आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात सोडायची आहे आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी ही गाबोळी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आपण ही गाबोळी बॉईल करत ठेवलेली, व्यवस्थित बॉईल झाली आहे. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही गाबोळी काढून घेते. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी व्यवस्थित ही आपली गाबोळी बॉईल झाली आहे. ह्या प्लेटमध्ये काढून घेते. बॉईल केलेली गाबोळी पण अगदी गार झाली आहे. बघा, आपण हात लावू शकतो असं. आणि हे जे काळे धागे येतात ना ह्याला बॉईल केल्यावर, हे असे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना ना थोडी कडवट टेस्ट येत नाही. आता ह्याला आपण कट करून घेणार आहोत. कधी गाबोळी कट करताना अगोदर मधनं अशी कट करायची आहे. आणि हे बघा दाखवते, बॉईल केल्यामुळे अगदी व्यवस्थित गाबोळी आपली शिजली गेली आहे. आता आपल्याला हवेत तसे लहान मोठे पीसेस आपण कट करून घेऊया. एक एक करून सर्व पीसेस हे गाबोळीचे आपण कट करून घेतलेत. आता ह्याला आपण जो मसाला लावणार आहोत तो तयार करून घेऊया. गाबोळी तळताना कधी पण खूप जास्त मसाले यूज नाही करायचे. ही काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे मी. नंतर अगदी थोडंसंच मीठ ॲड करूया आपण यात, कारण का बॉईल करताना देखील आपण मीठ त्यात घातलेलं. आणि हे आलं लसूण क्रश बनवून घेतले किंवा अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट नाही करायची. हे मिक्स करून घेऊया आपण रफली असं.
आणि आता ह्याच्यात एक एक करून हा जो गाबोळीचा पीस आहे तो फक्त असं स्लाइटली म्हणजे खूप असं प्रेस करून त्याला असं लावून नाही घ्यायचं, कारण का त्या गाबोळीची ओरिजिनल टेस्ट आपल्याला लागायला हवी. हे बघा, अशाच पद्धतीने एक एक करून सर्व मी हे गाबोळीच्या पीसेसला हा मसाला कोट करून घेते. एक एक करून सर्व हे गाबोळीच्या पीसेसला कोट करून झालंय मसाल्यांनी. आता लगेचच हे आपण फ्राय करायला घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला, ह्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल ॲड केलं का गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करून घ्यायची आहे, कारण का जी लोक पण गाबोळी खातात त्यांना सर्वांनाच माहिती आहे का गाबोळी तेलात घातली का ती खूप तडतडते. आता एक एक करून हे पीसेस आपण गाबोळीचे तेलावर सोडणार आहोत. आणि गाबोळीला कधी शॅलो फ्रायच करायचं असते. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा आपण तेलामध्ये गाबोळी ठेवतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. एक एक करून हे सर्व पीसेस आपण गाबोळीचे तेलावर सोडलेत. आता झाकण देणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटच झालेत, आपण झाकण काढूया. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही साईडला कसं त्याचं तेल सुटलंय. आता एक एक करून हे आपण गाबोळीचे जे पीसेस आहेत ते पलटवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटातच लो फ्लेमवर ही बघा एक बाजू व्यवस्थित फ्राय करून झाली. अशाच पद्धतीने सर्व पीसेस आपण हे पलटून घेऊया. एक एक करून सर्व पीसेस आपले हे पलटून झाले. तेल थोडं आपलं पॅनमध्ये जे आहे तेच असं हलवून मी स्प्रेड करून घेते आणि पुन्हा झाकण देऊन मागची बाजू पण आपण एक 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत, झाकण काढून आपण बघूया. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर ठेवते. फक्त लक्षात ठेवा, हाय फ्लेम करू नका, कारण का त्याचे ते अगदी बारीक बारीक कण आहेत ना ते खूप उडतात. आता ह्याला पुन्हा पलटून घेते आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी आपली गाबोळी अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता ही फ्राय केलेली गाबोळी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर अशी फ्राय केलेली ही पाल्याची गाबोळी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. जेवढी ही दिसायला छान आहे ना तेवढीच टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही पण कधीतरी ह्या पावसाळ्यात जर पूर्ण पाला विकत घेतलात तर नक्की ही गाबोळी ना एकदा तरी आमच्या पद्धतीने फ्राय करून बघा आणि मग मला तुम्ही कमेंट करून पण सांगा का तुम्ही बनवलेली ही गाबोळी फ्राय कशी झाली आहे ती. ही गाबोळी आपण कोणत्याही कालवणासोबत देखील खाऊ शकतो, म्हणजे तोंडी लावायला जसं आपण फिश फ्राय करतो ना तशीच ही गाबोळी आपण यूज करू शकतो. तुम्हाला जर मी बनवलेल्या हा गाबोळीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा का तुम्ही बनवलेली ही गाबोळी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला ह्या गाबोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.